माढा लोकसभा मतदारसंघ एक असा मतदारसंघ जिथे एकेकाळी शरद पवार हे खासदार होते. त्याच शरद पवारांनी यंदाच्या लोकसभेत डाव टाकला आणि रणजितसिंह नाईक-निंबाळकर यांचा पराभव केला. धैर्यशील मोहिते पाटील हे खासदार बनले. आता शरद पवारांचं लक्ष लोकसभेनंतर विधानसभेवर आहे आणि आता माढा हा विधानसभा मतदारसंघ त्यांना मिळवायचा आहे. त्यासाठीच त्यांच्या गळाला नवा मासा लागल्याचं सांगितलं जाते. त्यामुळे बबन शिंदे यांच्या इतक्या वर्षाच्या आमदारकीच्या सत्तेला सुरुंग लागू शकतो, कारण लोकसभेला देखील अनेक वर्षाच्या नेत्यांच्या सत्तेला सुरुंग लागल्याचं आपण पाहायला मिळालं. त्यामुळे माढ्यात यंदा विधानसभेत काहीतरी चमत्कार घडू शकतो की नाही हे पाहावं लागणार आहे. याशिवाय ओबीसींचं उपोषण, मराठांचं उपोषण या सगळ्या गोष्टी देखील इथं महत्त्वाच्या असणार आहेत. त्यामुळे आता माढ्यात शरद पवारांची खेळी काय असू शकते, बबन शिंदे यांना चितपट करण्यासाठी ते काय करू शकतात, हेच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी Sanjana, times of democracy TOD मराठीमध्ये आपलं स्वागत. माढा लोकसभा मतदारसंघात माढा हा विधानसभा मतदारसंघ येतो आणि आता तो देखील महाविकास आघाडीत शरद पवारांना सुटेल अशी शक्यता आहे. त्यामुळे आतापासूनच शरद पवारांनी तयारी सुरू केली असल्याचं सांगण्यात येते. त्याआधी आपण माढा या विधानसभा मतदारसंघाबद्दल बोलूयात. माढा विधानसभा मतदारसंघ हा माढा, माळशिरस आणि पंढरपूर तालुक्याचा मिळून बनलाय. यामध्ये 134 गाव आहेत आणि जातीय समीकरणाचा विचार करायला गेल्यास माढा विधानसभेत मराठा 35%, इतर ओबीसी, मुस्लिम व मागासवर्गीय 65% असल्याचा अंदाज आहे. आता माढ्याच्या राजकारणावर नजर फिरवूयात. लोकसभेच्या निवडणुकीवेळी माढ्याचं राजकारण ढवळून निघालं होतं. आता देखील विधानसभा मतदारसंघाबद्दल आपण बोलायला गेल्यास बबन शिंदे हे माढ्यातील महत्त्वाचं नाव आहे असं म्हणलं तरी काय हरकत नाही. बबन शिंदे यांच्या राजकारणाबद्दल बोलायला गेल्यास गेली 6 टर्म ते आमदार आहेत. बबन शिंदे हे माढ्याचे आमदार आहेत. ते शरद पवारांचे शिलेदार होते, मात्र राष्ट्रवादीतील फुटीनंतर ते अजित पवार गटात सामील झालेत. आज ही मतदारसंघावर त्यांची अर्थात बबन शिंदे यांची चांगली पकड असून सगळ्या सहकारी संस्था त्यांच्या ताब्यात आहेत. आतापर्यंत अनेकांना शिंदे यांना हरवण्यात अपयश आले. मोहिते पाटील आणि शिंदे हा वाद सर्वश्रुत आहे, पण यंदाच्या लोकसभा निवडणुकीत मोहिते पाटील वरचढ ठरले, कारण यावेळी माढ्यातून आघाडीचे उमेदवार मोहिते पाटलांना चांगलं मताधिक्य मिळाले. याशिवाय मराठा आरक्षणासंबंधी शिंदे पितापुत्रांनी घेतलेली भूमिका देखील यासाठी कारणीभूत ठरली, कारण माढ्याचे आमदार बबनराव शिंदे आणि त्यांचे पुत्र रणजित शिंदे यांनी एका कार्यक्रमात बोलताना 4 नेत्यांनी मराठा समाजाचा ठेका घेतलाय का असं वक्तव्य केलं होतं. शिवाय पुत्र रणजित शिंदे यांनी पंढरपूर येथील जरांगे यांच्या सभेला 50,000 रुपये आपण दिल्याचं कथित विधान केलं होतं आणि त्यानंतर आक्रमक मराठा आंदोलकांसमोर त्यांना माफी देखील मागावी लागली होती आणि याचीच परिणिती लोकसभेमध्ये कमी लीड मिळाल्याचं दिसून आलं.
त्यामुळेच आगामी विधानसभा निवडणूक शिंदे पिता पुत्रांना जड जाणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. त्यातूनच आमदार बबनराव शिंदे यांनी अंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे यांनी पुन्हा सुरू केलेल्या उपोषणाला जाहीर पाठिंबा दिला. आता त्याचा किती उपयोग होईल हे निवडणुकीत समजून येईल. अशात दुसरीकडे ओबीसी आंदोलन देखील जोर धरतंय. यंदा बबन शिंदे हे आपल्या मुलाला उमेदवारी मिळावी यासाठी प्रयत्न करतात, पण लोकसभेतील कमी लीडमुळे त्यांना उमेदवारी दिली गेली नाही तर ते काय करतील हे देखील पाहावं लागणार आहे. आता यामध्ये शरद पवार इथं काय डाव खेळतील हे पाहूयात. आता सुरुवातीला आपण लोकसभा निवडणुकीत माढ्यातून कोणाला किती मताधिक्य मिळालं ते पाहूयात. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांना माढा विधानसभेत 1,22,570 तर भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक-निंबाळकर यांना माढा विधानसभेत 70,055 मतं मिळाली. अर्थात महायुतीचे आमदार बबन शिंदे या ठिकाणी आमदार असताना देखील कमी मतं मिळालेत. माढा विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादीनं लोकसभेला तब्बल 52,000 मताधिक्य मिळवले. ओबीसी समाजाची भरभरून मते मिळवून देणारे शिवाजी कांबळे यामुळे सध्या चर्चेत आलेत. त्यामुळे विधानसभेला ओबीसी मतदारांचा विचार करून कांबळे यांना उमेदवारी देण्याचा विचार मानस शरद पवार नक्कीच करू शकतात. विधानसभेसाठी माढ्यातून जयसिंह मोहिते पाटील लढणार अशी चर्चा होती. तसेच माढ्यातून स्वरूपाराणी मोहिते पाटील किंवा शिवतेजसिंह मोहिते पाटील हे विधानसभा निवडणूक लढवतील असं देखील सांगितलं जात होतं. पण नुकताच मोहिते पाटील कोणतीही निवडणूक लढवणार नसल्याचं, शिवाय पक्षातीलच कार्यकर्त्याला संधी दिली जाईल असं स्पष्ट केलं. त्यामुळे बबन शिंदे यांचे पुत्र यांना पक्षाकडून संधी मिळेल का हे पाहावं लागणार आहे. मिळाल्यास रणजित शिंदे यांनी त्यांच्या वडिलांचा अर्थात 6 टर्म पराभूत न होण्याचा विक्रम कायम ठेवतील का? माढा लोकसभा मतदारसंघात मराठा समाजाच्या बरोबरीनं धनगर, माळी, मुस्लिम आणि मागासवर्गीय मतांची संख्या असल्याने या ओबीसी मतांना पुन्हा एकदा विधानसभेला आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न शरद पवार गटाकडून सुरू झालेत. यामध्ये शिवाजी कांबळे आणि संजय कोकाटे ही दोन नावं चर्चेत आहेत. शरद पवारांचा हा ओबीसी पत्ता किंवा जो डाव आहे तो लोकसभेसारखा विधानसभेत गेम चेंजर ठरेल का? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी times of democracy TOD मराठीला नक्की सबस्क्राईब करा.